नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्कल मराठीमध्ये. Buldhana जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. सावकाराकडून घेतलेले पैसे परत देण्यासाठी स्वतःच्या मुलीला विकावं लागलं. होय मित्रांनो, तुम्ही ऐकताय ते खरं आहे. सावकाराकडून घेतलेले पैसे परत देण्यासाठी स्वतःच्या मुलीला विकावं लागल्याचा धक्कादायक प्रकार आमदार संजय गायकवाड यांनी समोर आणला आहे. Buldhana तालुक्यातील तारापूर बोरखेड या गावातील अनेक नागरिकांना मलकापूर येथील अवैध सावकार सुनील मुरड याने चक्रवाढ व्याजदराने पैसे देऊन जवळपास 11 शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
तुमचं नाव आहे, काय नेमका प्रकार घडलेला असतो?
तुमचं नाव काय, कुठल्या गावात?
कन्नेबाई चव्हाण तारापूर.
मोठ्यानं बोल.
जोर बोल.
कन्नेबाई चव्हाण तारापूर.
काय घडलं?
काय आता माझ्या माणसानं 1 लाख रुपये 25,000 त्या बुरडकडून घेतले होते. त्यांना घेतले होते. मग साल 1-2 वर्ष झाले.
कोण घेतले होते?
आम्ही घेतले होते बुरडकडून. मग 1-2 वर्ष झाले, मग माझ्या माणसाला टेन्शन आलं पैशाच्या, की आता पैसे कसं काय दे आपण. मग त्याच्या हट्यामध्ये ते गेले. मग माझ्याकडे लहान लहान पोरं होतं. मग ते पैसे मागायला लागले. पैसे मागायला लागले तर माझ्याकडे पैसे नाही होते बाई. म्हणजे पोरी होती एक मोठीशी समजा 10-12 वर्षाची. मग तिनं पैसे मागले, मग मी सांगलं की पैसे तर नाही अजून. त्याची नजर पोरगी जवळ इकडे तिकडे फिरत होता. मग बाहेर बाहेर पोरगी पाहत होता, पोरगी आहे घरात. मग मी काय केलं, पोरगी तिकडे दिली राजस्थान काढा, तिकडे दिली, लग्न केलं तिचे, तिकडे पैसे घेतले, मग त्याचे कर्ज दिला.
किती पैसे घेतले होते?
पोरगीचे घेतले 4 लाख रुपये अन् ते 4 लाख आणि असं 2 लाख घरून करून त्याले 6 लाख रुपये दिले.
कोणाला दिले पैसे?
बुरळले बुरळले दिले ना त्याले. मग त्यानं खरेदी केली. मग खरेदी केली नंतर मग ते अर्धी अर्धी खरेदी केली. मग अखेर माझ्या नावावर बी केली नाही, माझ्या देराच्या नावावर ते माझ्यासोबत त्याला ठेवले की ते बाई अर्धे पैसे ठेवले होते मागे, तिला ठेवला होता त्यानं. मग पूर्ण पैसे दिले तर खरेदी केली त्यानं. हां.
Buldhana तालुक्यातील तारापूर बोरखेड या आदिवासी बहुल गावांमध्ये आदिवासी समाज वास्तव्य करतो. सुनील बुरड हा मलकापूरचा एक व्यावसायिक आहे. या गावामध्ये त्यांनी अनेक शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या खरेद्या करून त्यांना चक्री व्याज दराने पैसे त्या ठिकाणी दिले आणि 11 शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्या. 1 लाख दिले असतील तर त्याचे 6 लाख वसूल केले, 50,000 दिले असतील तर 5.5 लाख वसूल केले. आणि एक कुन्नीबाई चव्हाण नावाची महिला आहे, त्या महिलाचे पती वारले आणि त्याच्या पतीचं कर्ज त्या बाईवर आलं, तर ते फेडता येत नव्हतं, मुलं लहान होते आणि एक मुलगी तरुण झाली, तर त्यांनी ती मुलगी राजस्थानला विकायला लावली. 4 लाखामध्ये ती मुलगी विकायला लावली आणि यांच्याकडे 2 लाख असं 1 लाखाचे 6 लाख कर्ज त्या ठिकाणी घेतलं आणि विकून त्या मुलीचं लग्न लावलं आणि स्वतःचे पैसे फेडून घेतले. आता काल परवा हा त्या गावामध्ये वसुली करायला गेला आणि एका 12 वर्षाच्या मुलीसोबत त्याने अश्लील कृत्य त्या ठिकाणी केलं आणि अश्लील कृत्य केलं तर पास्को दाखल झाला. आज महाराष्ट्रामध्ये आपण मागच्या काळातही पाहिलं की अनेक सावकारांच्या घरामध्ये शेतकऱ्यांच्या बायका पैसे मिळाले नाही म्हणून त्या सावकारांनी गहाण ठेवले आहेत. अनेक ठिकाणी सावकारांनी त्या शेतकऱ्यांच्या मुलीवर, त्यांच्या बायकावर शेतकऱ्याचे व्याजाचे पैसे भेटले नाही म्हणून त्यांच्यावर अतिप्रसंग केलेला आहे. असं महाराष्ट्रामध्ये असताना आमच्या बुलढाण्यामध्ये पास्को प्रकरणात एका दिवसामध्ये आमच्या बुलढाण्याच्या पोलिसांच्या मेहरबानीने हा सावकार एका दिवसामध्ये पास्को कायद्यामध्ये सुटला कसा? आज एवढा मोठा कडक कायदा सरकारने कशा करता केला आणि हा कडक कायद्याचा गैरवापर करून आज सावकारीच्या माध्यमातून पैसे मिळत नाही म्हणून घरात जायचं आणि त्या मुलीवर नजर टाकायची आणि कोर्ट देखील त्याला काही शहानिशा न करता सोडत असेल तर निश्चितपणे आम्ही त्याच्या ऑर्डरच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये जाणार. आणि माननीय माझ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही मी आपल्या त्यांना विनंती करेन, स्वतःही त्या ठिकाणी भेटेल किंवा अधिवेशनातही उचलेल की या गावामध्ये जो सावकार हैदोस चालू आहे, ज्या लोकांच्या शेत्या हडप करणं चालू आहे, त्या शेत्या त्या लोकांना परत देण्याचं काम आपण लोकांनी करावं. सगळे आदिवासी लोक आहेत, हा सगळे भयभीत झालेले आहेत आणि हा सावकार इतका मुजोर आहे की त्यांनी पैसे फेडल्यानंतर त्यांच्या सातबारावर 3-3, 4-4 लाखाचं कर्ज काढून पुन्हा यांच्याकडे पैसे लुबाडतो आणि ते कर्ज या लोकांना फेडावं लागतं. एवढी गंभीर स्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून जो सावकार पैशाकरता मुलीला विकायला लावतो, हा अशा मुजोर सावकाराची मस्ती महाराष्ट्र सरकारने उतरवली पाहिजे, हेच माझं आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.